नमस्कार, मी स्नेहल. पावसाळा सुरू झाला म्हणजे अशा ज्या काळ्या चिंबोऱ्या मार्केटमध्ये खूप अशा विकायला येतात, त्या चिंबोऱ्या आज आपण आणलेल्या आहेत आणि या गावरान पद्धतीने चिंबोऱ्या आपण आज बनवणार आहेत. तर चला बघूया. आता प्रथम आपण या चिंबोऱ्या ज्या ज्या आहेत त्या स्वच्छ करून घेऊ. या चिंबोऱ्या खूप जोरात चावतात, त्यामुळे पकडताना जरा सावध राहा. आता या चिंबोऱ्यांचे फांगडे आपण काढून घेऊ आणि त्याचे जे कवच असतं ते कवचसुद्धा आपण काढून घ्यायचं आहे आणि त्या कवचामध्ये जी घाण असते ती घाण आपण काढून स्वच्छ करून घ्यायचे. एक 4 ते 5 पाण्यामध्ये आपण ते स्वच्छ धुवून घ्यायचे. याची जी नखं असतात तीसुद्धा आपण काढून टाकायची आणि चांगलं स्वच्छ करून घ्यायचं, कारण त्याला चिखल माती असते, त्यामुळे हे आपल्याला 3 ते 4 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचे. आता हे सगळे धुवून घेतलेत आपण अगदी स्वच्छ असे आणि आपण आता त्यासाठी जे लागणारं वाटण करूया. इथे खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर यांचं आपण वाटण करून घेतलेलं आहे. खोबरं आणि कांदा आपण भाजून घेतलेला आहे. या वाटणाची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. हे काळं वाटण आहे, या वाटणामुळे तुम्ही अनेक भाज्या बनवू शकता. अगदी घाई गडबडीच्या कामामध्ये हे वाटण तुम्हाला खूप उपयोगी पडतं. अगदी 10 ते 15 दिवस असं हे वाटण फ्रीजमध्ये मस्त टिकतं. आता आपण इथे कांदा कापून घेतला आहे, त्यामध्ये 2 कांदे कापून घेतलेत, आलं लसूणची पेस्ट टाकले, हळद, मसाला, थोडासा गरम मसाला आपण टाकला आहे. आता इथे जे तिखट मसाला आहे थोडासा कमी टाकायचा, कारण या खेकड्या चिंबोरीचं जे रस्सा आहे हा प्यायला खूप चांगला लागतो आणि त्यामुळे जर तिखट कमी असेल तर रस्सा पिला जातो, म्हणून आपण इथे थोडंसं तिखट कमी टाकलं आहे. आणि जे आपण वाटण करून घेतलं आहे ते वाटण इथे टाकलं आहे. ते वाटण चांगलं परतून घ्यायचं. या वाटणामुळे तुम्ही खूप साऱ्या भाज्या बनवू शकता. अगदी घाई गडबडीच्या कामामध्ये तुम्हाला हे वाटण खूप उपयोगी पडेल. या वाटणाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते. हे खूप उपयोगी असं वाटण आहे. आता या वाटणाला चांगले तेल सुटलं आहे, त्यामध्ये आपण आता या ज्या चिंबोऱ्या आहेत त्या टाकायच्या आणि थोडंसं परतून घ्यायच्यात आपल्याला. आता जे आपण वाटणाचं भांडं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आणि आपण एका बाजूला थोडंसं पाणी मी तापत ठेवलेलं होतं आणि ते गरम पाणी आपण यामध्ये टाकायचं आहे आणि तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाका. आणि मीठ टाकताना फक्त तुम्ही मीठ हे बेतानेच टाका, कारण या चिंबोऱ्या थोड्याशा खारट असतात आणि त्यामुळे मिठाचं प्रमाण जरासं चुकतं, म्हणून मीठ हे थोडंसं कमी टाकायचं. लागलं तर परत मीठ आपल्याला घेता येतं.
आता हे सगळं पाणी टाकून आपण याला एक चांगले उकळ घ्यायची आहे. एक 5 मिनिटांमध्ये आपल्या ह्या चिंबोऱ्या शिजतात. अशा या चिंबोऱ्यांची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. आता ही आपली चिंबोरी जी आहे हे शिजलेली आहे आणि पूर्ण कॅमेऱ्यावर त्याची वाफ आली आहे. आता ही चिंबोरी शिजले, मस्त असा याचा घमघमाट पूर्ण घरभर पसरलेला आहे. या चिंबोरीमध्ये खूप आयुर्वेदिक असे औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे आजारी माणसाला ही चिंबोरी आवर्जून खायला दिली जाते, त्यामुळे थकवा लवकर निघून जातो. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.